कोल्हापूरमध्ये पालकत्व, भावनिक बळकटी आणि मुलांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करणारी एक प्रभावी कार्यशाळा पार पडली. इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर मिलेनियल्सतर्फे आयोजित होलिस्टिक पेरेंटिंग वर्कशॉप देवल क्लब इथं अत्यंत उत्साहात आणि उल्लेखनीय प्रतिसादात संपन्न झालं. पालकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवत हे आयोजन संस्मरणीय ठरवलं. इनरव्हील क्लबच्या उपाध्यक्ष सृष्टीकरण जाधव यांनी कार्यक्रमाची सुरुवात इनरव्हील संस्थेची माहिती देत केली. समाजहितासाठी चालणाऱ्या क्लबच्या उपक्रमांची थोडक्यात ओळखही त्यांनी करून दिली. त्यानंतर क्लबच्या अध्यक्षा शिल्पा सावंत यांनी पाहुण्यांचे स्वागत करत वर्कशॉपचं उद्दिष्ट स्पष्ट केलं. या कार्यशाळेच्या प्रमुख वक्त्या डॉक्टर शिवयोगिनी यांनी आधुनिक पालकत्वातील आव्हानं, मुलांच्या भावनिक गरजा, विचारांची देवाणघेवाण, सकारात्मक संवाद, घरातील वातावरण आणि मूल्य शिक्षण यावर सखोल मार्गदर्शन केलं. त्यांच्या प्रभावी सादरीकरणानं उपस्थित पालकांची मनोभावे मनं जिंकली. प्रश्नोत्तर सत्रात पालकांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. अनेक पालक वर्कशॉप संपल्यानंतर भावूक होत हे आमच्या आयुष्यातील डोळे उघडणारं सत्र होतं असं समाधान व्यक्त केलं. कार्यशाळेमुळे मुलांच्या इमोशनल कोशियंट वाढीला मोठी चालना मिळेल आणि पुढील पिढी अधिक संवेदनशील तसंच सक्षम होईल अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. या यशस्वी कार्यक्रमासाठी क्लबच्या अध्यक्षा शिल्पा सावंत, सचिव शरयू पाटील, इव्हेंट चेअरपर्सन नेहा प्रीतम शिंदे, इव्हेंट सचिव स्वरूप बेंडिकार, उपाध्यक्ष सृष्टीकरण जाधव, खजिनदार रमा शिपुगडे तसंच I S O Aishwarya Jamsandekar यांचं विशेष योगदान राहिलं.